आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसिद्ध आंबोली धबधब्याचा आनंद घेण्यासाठी पर्यटक गर्दी करत आहेत. आंबोलीत पडणारा पाऊस, घाटातील धुके व उंचावरून कोसळणारा धबधबा पाहण्यासाठी पर्यटक गर्दी करत आहेत. चला तर पाहू आंबोली घाटातील विहंगम दृश्य.
रविवार आहे आणि खूप लोकांची गर्दी पण आहे आणि बघण्यासारखा खूप खूप छान वॉटरफॉल आहे. खूप छान केला आहे, कारण लोक पिऊन मद्यपान वगैरे करून खूप मस्ती धिंगाणा करतात. त्यामुळे हे कडक राहिल्यामुळे प्रशासन खूप चांगलं केलं आहे.